सर, अभूतपूर्व असं यश जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला राज्यात मिळालेलं आहे. दहा पैकी आठ जागा तुमच्या खात्यात आलेल्या आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
पण महत्वाचं म्हणजे असं हे जोडा, तुम्ही वारंवार म्हणताय की चमत्कार होणार, चमत्कार होणार. महाविकास आघाडीचं सरकार येताना तुम्ही म्हटलं होतं चमत्कार घडेल, आताही तुम्ही म्हटलं हा चमत्कार आहे का?
हा चमत्कार आहे का?
असं आहे, मी सुरुवातीपासनं गेल्या एक महिन्यापासून मी सातत्यानं सांगतोय की ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं त्याच्यामुळे हे लक्षात आलं होतं की फार मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीवर सामान्य जनता नाराज आहेत.
बूम खाली घ्या रे थोडंसं.
त्याच्यामध्ये शंभर टक्के चमत्कार होणार ही वस्तुस्थिती आमच्या लक्षात आली होती. अतिशय भारतीय जनता पार्टीवर आमच्या महागाईमुळे आमच्या महिला नाराज होत्या, बेरोजगारीमुळे आमचे युवक नाराज होते, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे या सरकारने लक्ष दिलं नाही म्हणून शेतकरी नाराज होते, संविधान बदलण्याचा विषय चालू होता. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नाराजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती आणि त्याच्यामुळे मी सातत्याने म्हणत होतो की महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या दहापैकी नऊ किंवा आठ जागा येणार आणि बरोबर आठ जागा त्या निमित्तानं आल्या. महाराष्ट्रातील जनतेने आदरणीय शरद पवार यांच्या यांच्यावर विश्वास ठेवला आणि ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मित्रपक्ष यांनी एकोप्याने निवडणूक लढवली, त्याच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये आमच्या महाविकास आघाडीला अतिशय चांगलं जनमत त्या निमित्तानं मिळालं.
तुम्ही म्हणाले होते की विदर्भात अकरा पैकी नऊ जागा निवडून आणू, तसाच आकडा विदर्भामध्ये दिसतोय.
दहा पैकी बे
दहा दहापैकी नऊ म्हटलं होतं, आता एक कमी पडली,
दहा
अकरा.
थोडक्यात कमी पडली.
पंतप्रधान कोण होणार यावर प्रश्नचिन्ह आहेत. अनेक जण कयास लावले जात आहेत.
इंडिया आघाडीचा होणार का पंतप्रधान? तुम्हाला काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे देखील लक्ष आहे.
शरद पवार यांच्या भूमिकेकडे पण लक्ष.
कसं आहे, आता सगळे वरिष्ठ नेते जे आहेत महाविकास आघाडी म्हणजे इंडियाचे इंडियाचे जे सर्व वरिष्ठ नेते आहेत सगळे एकत्र बसून चर्चा करतील आणि निर्णय घेतील.
समोर बघा.
तुम्ही म्हणाला होता जसा महाराष्ट्रात चमत्कार झाला तसा देशात चमत्कार होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
देशात चमत्कार व्हायला पाहिजे, होईल.
Sir Hindi
हिंदी सर, हिंदी हिंदी सर, इधर देखते प्लीज.
हाँ,
सर, आप जिस तरीके से इंडिया अलायंस की जो विक्ट्री हुई है, जो नंबर्स आए हैं, खासतौर पर महाराष्ट्र को लेकर, किस तरीके का आपको क्या ये एक्सपेक्टेशन थी और आगे का क्या रोड मैप आप लोगों का रहेगा?
ऐसा है कि महाराष्ट्र में जो भारतीय जनता पार्टी उनके बारे में काफ़ी नाराज़गी पूरे महाराष्ट्र में नहीं, महाराष्ट्र में नहीं लेकिन पूरा काफ़ी भी अलग स्टेट में भी थी और उसके वजह से जिस प्रकार के नतीजे चुनाव में आए आप देख रहे हैं. महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी जो है कांग्रेस, राष्ट्रवादी और शिवसेना, इन्होंने इकट्ठा मिलके चुनाव लड़ा और उसके वजह से हमारी तीस जगह, तीस सांसद यहाँ पे चुन के आए.
आता मराठी प्रश्न
ये भारतीय जनता पार्टी के ऊपर महंगाई के बारे में नाराज़गी थी, बेरोजगारी के बारे में नाराज़गी थी, किसानों को उनके किसानों को उनके दाम नहीं मिल रहे थे उसके बारे में नाराज़गी थी. उसी का नतीजा इस चुनाव में देखने को मिला.
सर
अनिल जी, लोग पूछ रहे हैं कि क्या इंडिया गठबंधन को सरकार बनाने की पहल करनी चाहिए, क्योंकि इंडिया गठबंधन की जो शाम में बैठक है तो उसमें क्या है आप लोगों का रुख? महाराष्ट्र के लोग, महाराष्ट्र के जीते हुए सांसद क्या चाहते हैं?
कैसा है कि अभी सब महाविकास आघाड़ी जो सॉरी इंडिया गठबंधन के जो भी सब पक्ष हैं इकट्ठा बैठेंगे, चर्चा करेंगे और निर्णय लेंगे, वो हिसाब से धोरण ठरेगा.
सर, राज्यातल्या प-, ब-, भाजपच्या पराभवामुळे आता ब-, भा-, राज्यातील भाजप जी आहे ती आता कुठेतरी विचारमंथन करताना पाहायला मिळते. आज भाजपची प्रमुख बैठक जी आहे ती सुरुवात झालेली आहे राज्यातल्या नेत्यांची.
मंथनाची गरज आहे त्यांना.
कसं आहे की त्यांना सुरुवातीपासूनच मंथनाची आवश्यकता होती, त्यांनी मंथन केलं नाही म्हणून अशा अशी परिस्थिती त्यांच्यावर आली.
पंचेचाळीस प्लस.
पंचेचाळीस प्लसच्या गोष्टी करत होते, आता कुठे नऊवर आलेत. ते तर ठीक आहे, अठ्ठेचाळीस मतांनी एक जागा येईल नाही तर आठवर आले असते. सिंगल डिजिटवर पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात आली आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टीला जनतेने, महाराष्ट्रातील जनतेने जागा दाखवली आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
भाजपच्या महाराष्ट्रातील अपयशाचं अ, कुणामुळे हे अपयश आलं असं तुम्हाला वाटतं आणि कुणाकडे तुम्ही अ, हे कराल अपयशाचं खाप?
सर, देवेंद्र फडणवीसांनी
कसं आहे, भाजपला जे महाराष्ट्रामध्ये अपयश आलं आहे, जे फोडाफोडीचं राजकारण Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्रामध्ये केलं, ज्या पद्धतीचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एजन्सीजचा दुरुपयोग झाला आणि खास करून संविधान बदलवण्याच्या गोष्टी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी केला, त्याच्यामुळे ह्या सर्व बाबीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक महाराष्ट्रामध्ये अपयश येण्यामध्ये Devendra Fadnavis Devendra Fadnavis यांचं फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही. पहिले शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली, हे संपूर्ण गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रातील जनता पाहत होती आणि म्हणून अशा पद्धतीचा निकाल महाराष्ट्रामध्ये आला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.